नमस्कार, Maharashtra yojana कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मोदी सरकारकडून देशवासियांना दिवाळी गिफ्ट मिळालेला आहे. तेच म्हणजेच की 22 सप्टेंबरपासून हे नवीन GST दर लागू होणार आहे. ते कोणते GST दर आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण दैनिक जीवनावश्यक वस्तूंवर मोठी बचत होणार आहे. म्हणजेच की आधी 18% GST होता, परंतु आता हा 5% GST कोणत्या कोणत्या वस्तूंवर आहे, म्हणजेच की दैनिक जीवनावश्यक मधल्या वस्तूंवरती. चला तर जाणून घेऊया. केसाचे तेल, shampoo, toothpaste, toilet soap, toothbrush, shaving cream, लोणी, तूप, चीज आणि दुग्धजन्य पदार्थ, प्री पॅकेज केलेले नमकीन भुजिया आणि मिश्रण, भांडी म्हणजेच की बाळाच्या बाटल्या, नॅपकिन आणि क्लिनिकल डायपर, सिलाई मशीन आणि सुटे बॅग. आणि पुढील म्हणजेच की शेतकरी आणि शेतीसाठी जो व्यवसाय लागणार आहे व त्यांच्यावर सुद्धा आधी 18% GST होता, परंतु आता 5% GST करण्यात आलेले आहे. ते कोणत्या वस्तू आहे आपण बघणार आहोत. ट्रॅक्टर, टायर्स आणि सुटे भाग, ट्रॅक्टर, विशिष्ट जैव कीटकनाशके, सूक्ष्म पोषक घटक, ठिबक सिंचन प्रणाली आणि स्प्रिंकलर, माती तयार करणे, लागवड करणे, कापणी करणे आणि मळणीसाठी कृषी बागायती वनीकरण यंत्रणे. तर काही म्हणजेच की आरोग्य सेवा क्षेत्र म्हणजेच की आधी 18% होता, तर काही भागांवरती आता म्हणजेच की काही भागांमध्ये 18% होता व 12% होता, परंतु आता काही ठिकाणी 0% आहे व 5% आहे. वैयक्तिक आरोग्य आणि जीवन विमा यावरती 0% राहणार आहे आणि थर्मामीटर वगैरे याच्यावर 5% राहणार आहे. तर पुढील जे सांगणार त्याच्यावर सुद्धा 5%च राहणार आहे. वैयक्तिक दर्जाचा वैद्यकीय दर्जाचा ऑक्सिजन, सर्व वैद्यकीय निदान किट, ग्लुकोमीटर आणि चाचणी पट्ट्या, डोळे तपासणी चष्मा या सर्वांवरती 5% राहणार आहे. व परवडणाऱ्या दरात मोटार गाड्या म्हणजेच की आधी 28% होता, परंतु आता 18% GST याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. ते म्हणजेच की पेट्रोल आणि petrol hybrid LPG CNG car म्हणजेच की 1200 cc आणि 4000 मिमीपेक्षा कमी, डिझेल आणि डिझेल हायब्रिड म्हणजे की हायब्रिड कार 15 cc आणि 4000 मिमीपेक्षा कमी, 3 चाकी वाहने, मोटारसायकल 350 cc आणि त्यापेक्षा कमी, मालवाहू मोटार गाड्या या सर्वांवरती आता 18% राहणार आहे. तर परवडणारे शिक्षण म्हणजेच की आता आधी 12% होतं, परंतु आता हे 0% असणार आहे. नकाशे चार्ट, पेन्सिल, शॉर्पनर, रंगीत खडू, व्यायाम पुस्तके आणि वह्या, खोड रबर हे संपूर्ण 0% राहणार आहे. आता पुढील म्हणजेच की इलेक्ट्रॉनिक उपकरणांवर बचत होणार आहे. म्हणजेच की आता 28% होता आधी, परंतु आता यांच्यावरती 18% GST असणार आहे. एअर कंडिशनर, टेलिव्हिजन 32 पेक्षा जास्त, LCD, LED TV सह म्हणजेच की मॉनिटर आणि प्रोजेक्टर, dish washing machine हे संपूर्ण जे आहे याच्यावरती 18% राहणार आहे. म्हणजेच की हे नवीन GST बाबत सरकारकडून भेट मिळालेली आहे. दैनंदिन वापरातील वस्तू कुठल्या स्लॅबमध्ये आल्या ह्या पण आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. धन्यवाद.